चंप्या रावला पाटी. चला, ही बघ सावलीत रावल्या माझ्या. या बघ, आणि बरोबर सावलीत हा, म्हणजे माझी ओळख काय. चल आता, चला चला, ऊन लागतं बघ असलं ते. चल, नाही तर मी जातले. बघ बघ, याचं स्पीड म्हणजे. अरे, गेला खाली. सांगता एवढं गोल्डन बघ जा स्वीटी.
ब्रेकअप नाही लागले.
ते वाटलं सरळ जाऊचा.
ये ये, अरे बाबू, असं बघा घालता आता.
चल, ते घेऊन जा, दमला आता. नको इकडे. दोघं दमले तर ऊन कसला. स्वीटी, चल घरात तू.
कसे घेऊन?
स्वीटी.
जाम दमला तर घालू का?
हवईला हवईला, ऊन सावलीत.
ये ये, चट बसशीत मग जाणू ह्या. आता नॉर्मल झाला. मगाशी बघ.
ते धावला कसलं अरे गोल्डन. खंय आहे ताबक जीप काढलं ना बाहेर.
जात करत होता कुत्रा जीप काढला.
आता आत घेतलं. दमलीच ना, धावला कोण सांगतं. ऊन काय हा, आमका हैराण होता. आई पाय दिलंच गोल्डन, बघून जात जा ना.
आता नाही काय ते.
मगाशी काढलं त्यांनी. सिडू दमला तर शांत. चल जाऊया आपण मग.
मगाशी जीप काढलं, लय जमलं.
तर आता हे सगळेजण शेतात गेले तिकडे भात झोडायला. आणि आता गोल्डन पण कंटाळला होता, त्याला थोडा वेळ ठेवलं होतं घरामध्ये, पण आता तो ऐकत नाही, त्याच्यामुळे आता त्याला मी घेऊन चालले तिकडे शेतामध्ये. तो सुटला आता पळत. गेट कशाला उघडतोय? इकडे जायचं आहे, तिकडे नाही गेले, तिकडे गेलेत ते. धावू नकोस, ए थांब ना माझ्या बरोबर. बघ बरोबर वास घेत जाणार आहे आता. त्यांना ते बरोबर कळतं वासावरून कुठे आहेत ते माणसं आपली. थांबला, सुटी झोपली आहे घरात. मग भात जोडतोय तर आवाज येतोय वरून. नाही, इकडे इकडे इकडे.
त्यांचं घर बंद आहे, इकडे चल. कुठे जातोयस? शेट बघा आमचे येऊन पडलेत कसे ते. शेतात आम्ही थांबलोच नाही जास्त, थोडा वेळच गेलो आणि आलो, कारण की बाहेर एवढी गरमी आहे तिकडे की म्हणजे गोल्डन थांबू शकत नाही. याचं बघा कसं झालं आहे ते. त्यामुळे हा ह्याला घेऊन आले घरी. चंपा पण गेलेली त्यांच्याबरोबर, आमच्याबरोबर नव्हती ती, मग ती पण आली आमच्या मागून. आणि इतकी गरमी बाहेर होते ना की ह्याला गोल्डनला तर जमणारच नाही. चंपा पण हैराण झाली होती, त्याच्यामुळे ती पण आली. आणि आता फॅन फास्ट ठेवला आहे, दोघं पडली आहेत बघा. आता लाईट लावली नाही आहे, म्हटलं जरा गोल्डन पण झोपलेला तर व्हिडिओ सुरू केला म्हणून तो जागा झाला, नाही तर येऊन पडलेला गप. आणि चंपा पण आहे.
तुला बरोबर बघत होता मला तो.
असं तोंड बंद करून राहिलेलो, तोंड बंद करून.
हे काय आंघोळ घातलीस का?
ए, चिकटला बघ पाठी भात मग खुळग्या. विचार करतो जाव की लोक. काय आलं रे? ते टॉवेल राहू दे, माहित आहे ते, राहू दे. हो ते आपल्या माहिती आहे काय किती गुणी पोरगा तो. विसरला म्हणून घेऊन आला. जाऊ नकोस म्हणून सांगतोय, जाऊ नकोस म्हणून सांगतोय. थांब थांब. गोल्डनला सांगायचं असतं ना ज्यावेळी की म्हणजे आम्ही कोण जाता नाही बाहेर, तर मग काय करतो, आमच्या वस्तू लपवून ठेवतो किंवा आपण घेऊन राहणार. तसं ते हे टॉवेल घेतलेलं ना त्याने. बडू आता कोण नाही जाणार आहे कुठे. आता जरा रिलॅक्स झालाय तो, फॅन खाली बसून होता तो. आणि आता मळवट पण दिसते, काय पावसाचं खरं नाही आहे आज. आणि इकडे भात सगळं अंगणात, इकडे सगळ्या मोठले आहेत. शेट आमचे बसले. गो गो भात सगळा मग दोन, ही दुसरी वेळ आहे जाऊची. हे बघ, ए ए तू थांब, या कार्टून उगाच पाहिजे.
ते सूप आण आणि सगळं भात घेऊन ते ठेवून टाका. प्लास्टिक सूप आहे ना ते. ते उठ, काम करता, उठ उठ पहिला उठ. <laughs> ते दादा काम करता जा गोल्डन जरा.
40 सेकंद झाली बस.